श्री संत गजानन महाराज भक्त परिवार महापारायण सेवा समितीद्वारा आयोजित नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये प्रथमच संतनगरी लोणी टाकळीमध्ये एकवीसशे भक्तांचे एक दिवसीय संत गजानन विजय ग्रंथ महापारायण सोहळा, महाप्रसाद आणि महाआरतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी परिसरातील गजानन महाराज भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. नोंदणीसाठी दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करून आपली नोंदणी करावी असे नवी आशा नवी दिशा ग्रुप लोणी टाकळी यांच्याकडून आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची वेळ पंधरा जानेवारीला सकाळी साडेसात वाजता. स्थळ गुणवंत बाबा नगरी, लोणी टाकळी, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अकोला. गजानन महाराज मंदिर गणपती चौक येथे महाआरती करून प्रचार रथाची पूजा करण्यात आली. यावेळी समितीचे सभासद उपस्थित होते.
श्री संत गजानन महाराज भक्त परिवार महापारायण सेवा समिती द्वारा आयोजित नांदगाव तालुक्यामध्ये प्रथमच लोणी टाकळी येथे एकवीसशे भक्तांचे एक दिवसीय श्री संत गजानन विजय ग्रंथ महापारायण सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची वेळ आहे रविवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस सकाळी साडेसात वाजता आणि स्थळ आहे गुणवंत बाबा नगरी बस स्टॉपजवळ लोणी टाकळी. या प्रसंगी महाआरती आणि महाप्रसाद याचे सुद्धा आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमासाठी लोणी व लोणीच्या परिसरातील भाविक भक्तांनी या पारायणाचा लाभ घ्यावा अशी विनंती मी एक सभासद नवी आशा नव्या दिशा ग्रुपच्या वतीनं आपण सर्वांना करत आहे.